रामकृष्ण हरी माऊली. मी आपल्यासमोर जोगवा गाणार आहे. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आई अंबा जगदंबा, आई अंबा जगदंबा, दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवान आईचा मागते जोगवा. दिवस निघाला नवान आईचा मागते जोगवा. आईच्या परडीत काही टाकले से गहू, आईच्या परडीत काही टाकले से गहू, टाकले से गहू सुखी ठेव माझे भाऊ, टाकले से गहू सुखी ठेव माझे भाऊ. आई अंबा जगदंबा, आई अंबा जगदंबा, दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवान आईचा मागते जोगवा. दिवस निघाला नवान आईचा मागते जोगवा. आईच्या परडीत काही टाकले से फूल, आईच्या परडीत काही टाकले से फूल, टाकले से फूल सुखी ठेव माझे मूल, टाकले से फूल सुखी ठेव माझे मूल. आई अंबा जगदंबा, आई अंबा जगदंबा, दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवान आईचा मागते जोगवा. दिवस निघाला नवान आईचा मागते जोगवा. आईच्या परडीत काही टाकले से ज्वारी, आईच्या परडीत काही टाकले से ज्वारी, टाकले से ज्वारी नाईची निघाली सवारी, टाकले से ज्वारी नाईची निघाली सवारी. आई अंबा जगदंबा, आई अंबा जगदंबा, दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवान आईचा मागते जोगवा. दिवस निघाला नवान आईचा मागते जोगवा. आईच्या परडीत काही टाकले से जोंधळ, आईच्या परडीत काही टाकले से जोंधळ, टाकले से जोंधळ न आईचा घाली ते गोंधळ, टाकले से जोंधळ आईचा घाली ते गोंधळ.
आई अंबा जगदंबा, आई अंबा जगदंबा, दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवान आईचा मागते जोगवा. दिवस निघाला नवान आईचा मागते जोगवा. आईच्या परडीत काही टाकले से कारण, आईच्या परडीत काही टाकले से कारण, टाकले से कारण आईचे धरी ते चरण, टाकले से कारण आईचे धरी ते चरण. आई अंबा जगदंबा, आई अंबा जगदंबा, दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवान आईचा मागते जोगवा. दिवस निघाला नवान आईचा मागते जोगवा. दिवस निघाला नवान आईचा मागते जोगवा.